हाय गाईज, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे navaratricha पहिला diwas. पहिल्यांदा तर नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज पहिला diwas आहे आणि कलर व्हाईट आहे. व्हाईट कलरची साडी तर माझ्याकडे नव्हती, म्हणून म्हटलं चला आपण मस्त टॉप घालूया व्हाईट कलरचा, जेणेकरून काहीतरी घातलं किंवा नवरात्र चालू झाली याची फिलिंग येईन आपल्याला. श्रावला पण व्हाईट ड्रेस घातला आणि मी पण घातलाय. तर चला काय होतंय आज दिवसभरात सगळं तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओला अशीच कनेक्ट राहा.
तू डान्स करते का? गाणं लावू का? कशा डान्स करशील? इकडे बघ, इकडे बघ, इकडे कशा डान्स करशील तू?
नवरात्रीचं देवी बसतात ही गोष्ट तर आहेच, पण दुसरी गोष्ट की त्या कलरच्या साड्या घालणं किंवा ड्रेसेस घालणं हा ट्रेंड ना खरंच खूप छान आहे. मला तर पर्सनली आवडतो. आता सगळे काही कलर आपल्याकडे अवेलेबल असतील असं नाही, पण जे काही कलर आहेत ते मग आपण घालूयात आणि छान छान फोटो पण काढूयात म्हटलं. आता काल पण मी छान असा व्हाईट ड्रेसवरती फोटो काढून श्रावसोबत पोस्ट केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट डेला येत असतो. तर आज मोठा ब्लॉग आला आहे आणि छान क्यूट क्यूट फोटो काढले आणि ती पण एन्जॉय करते. तिला पहिल्यांदा वाटलं होतं की तिला नवीन ड्रेस घालते म्हणजे तिला मी कुठंतरी बाहेर घेऊन जाते. ती मला ड्रेस घातल्या घातल्या म्हणते, आई जायची का, ए आई जायची का? म्हटलं नाही जायची, आपल्याला फोटोज काढायचे. तिने पण छान छान फोटोज काढून दिले आणि मस्त वाटतं, असं एकदम फ्रेश वाटतं की आपण नवीन ड्रेस घालून काम करतोय किंवा मग आज विनाकारण किंवा कुठं जायचंही नाही आहे, काही फंक्शन पण नाही आहे, तरीही आपण नवीन ड्रेस घातलाय, यामध्ये काहीतरी वेगळाच आनंद असतो आणि काम करण्यामध्ये पण वेगळाच उत्साह येतो. तर चला, सकाळची तर सगळी कामं आवरली होती, ते पण ऑफिसला गेलेले आहेत दोघं. आणि दुपारी म्हटलं चला आज काय ते चटपटीत खाऊया. उपवास तर काही मी धरत नाही, एकतर मला उपवास निघत नाही पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट एवढे नवरात्रीचे नऊ दिवस काही उपवास मी करू शकत नाही. यावेळेस मला वाटलं होतं की घट बसवावं, पण माझ्याकडं देव वगैरे नाही तर घट पण बसू शकत नाही. मला घट बसवण्यापेक्षा त्याचं ते, ते धान्य जे उगतं ना ते मला खूप आवडतं, ते उगवायला वगैरे. मा लहानपणी ना माझी आजी माझ्याकडूनच घट बसवून घ्यायची का तू घट बसव, छान धान्य उगतं. आणि मला पण ते एवढं आवडायचं आणि खरंच इतकं छान उगायचं ना ते. लग्नानंतर पण मी जेव्हा माझ्या सासरी होते तेव्हा एक दोनदा बसवला होता, पण त्यानंतर जेव्हापासून मग इकडं आले मिस्टरांसोबत धुळ्याला म्हणा किंवा नाशिकला म्हणा, तेव्हापासून काही घट बसवणं झालेलं नाही आहे. यावर्षी वाटत होतं बसावं, पण ते काही पॉसिबल नाही, देव असल्याशिवाय ते काही बसवत नाही. आणि बसवायचं जरी म्हटलं तरी उपवास धरावे लागतात आणि ते काही माझ्याकडनं झालं नसतं. सो म्हटलं चला आता आपण पापड्या तळून खाऊयात. बरेच दिवस झाले होते असं तेलकट काही खाल्लेलं नव्हतं, म्हटलं चला कधीतरी असं चालतं खाल्लेलं. आणि पोंगे पण होते, तर म्हटलं पोंगे तळूया. आणि ह्या पापड्यांना मी डीमार्टवरून आणून जवळजवळ तीन ते चार महिने झाले असतील, तसंच पॅकेट होतं. म्हटलं आज त्याचं पण उद्घाटन करूया. ॲक्च्युली त्याची टेस्ट कशी लागते ना ते पण बघूयात आणि खाऊन पण बघूयात. श्रावला पण देऊया एक दोन. तिने सकाळी खाल्ली होती खिचडी, सकाळी उपवास होता, सोमवारचा भैयाला उपवास असतो, मग तिने पण खिचडी खाल्ली. एक दोन तासाने तिच्यासाठी काहीतरी बनवन, पण आता म्हटलं चला पापड्या तिला पण देऊयात आणि आपण पण खाऊयात.
हे पाणीपुरीचं पाणी आहे, त्याच्यासोबत खाऊयात म्हटलं आणि ती पण त्यामध्ये बुडून खातीये. तिखट आहे बाळा ते पाणी, नको. तिखट आहे ते पाणी, नको. तिखट आहे बाबा.
नवरात्रीचं मनावर घेतलंच आहे तर म्हटलं चला ड्रेस पण बघूयात सगळ्या कलरचे तिच्याकडे आहेत का नाही श्रावकडं. तसं तर मागच्या वर्षी ना प्रत्येक कलरचा ड्रेस तिच्याकडे अवेलेबल होता आणि नऊ दिवस पण मी तिच्यासाठी वेगवेगळ्या कलरचे ड्रेसेस घातले होते. पण ह्या वर्षी आहेत का नाही अवेलेबल ते चेक करत होते तिच्या कपाटामध्ये. तशा तर फ्रॉक एवढ्या होऊन गेलेत ना तिच्या आणि ते वापर नाही होत नाही. आता बऱ्यापैकी तरी मी वापरायला लागले, नाही तर याच्या आधी ना अजिबातच फ्रॉक घालत नव्हती, फक्त टी शर्ट आणि पॅन्ट एवढंच ती घालत होती. पण आता म्हटलं चला सगळ्या फ्रॉक पण यूज करून घेऊयात तिच्या. आणि हा माझ्या हातामध्ये दिसत असेल ना तुम्हाला ग्रीन कलरचा घागरा, हा माझ्या काकांनी घेतला होता तिच्या फर्स्ट बर्थडेला, तेव्हा तिला परफेक्ट येत होता. मला असं वाटतंय की आता तो मे बी छोटा होईल, तर त्या घागऱ्यावर पण एकदा फोटोज काढूयात. आणि त्यानंतर navaratricha घागरा तो आम्ही मागच्या वर्षी तिच्यासाठी घेतला होता, किती साडेचारशे रुपयाला पडला होता आम्हाला. पण आम्ही ना खूप मोठी साईज घेतली होती, तसं तर तिला वीस साईज लागती, पण मग आम्ही तेव्हा चोवीस साईजचा घेतला होता, म्हणजे तिला दोन वर्ष मस्त येईल असा. आता मागच्या वर्षी तिचे फोटोज काढले होते, पण मागच्या वर्षी ना तिचे हेअर्स वगैरे एवढे मोठे नव्हते, त्यामुळं फोटोमध्ये ती मुलासारखीच दिसत होती. तिच्यासाठी ज्वेलरी वगैरे सगळी आम्ही मस्त शोधून शोधून घेतलेली होती. तर यावेळेस म्हटलं चला परत एकदा तो घागरा घालूयात. आत्ता मध्ये ना रात बनवायचं होता तेव्हा पण मी तिला हा घागरा घातला होता, म्हटलं चला आता परत घालूया. आणि तिचे केस वाढले ना खरंच खूप छान दिसते तिला आता त्या घागरे किंवा मग जे फ्रॉक आहेत ना त्या टाईपचे ड्रेसेस खरंच खूप छान दिसतात. म्हटलं चला दोन्ही पण लावून बघूयात, कोणता शॉर्ट होतोय कोणता लॉंग होतोय हे पण बघूया. आणि त्यानंतर मग मला साड्या आहेत का नाही ते पण चेक करायचं आहे. आता माझ्याकडे सगळ्या कलरच्या साड्या असतील असं नाही आहे, पण मग काही ड्रेसेस आणि काही साड्या असं मिक्सअप करून ना घालूयात म्हटलं. आणि हा घागरा तिला इतका गोड दिसतो ना की बस, पहिल्यांदा घेतला तेव्हा नव्हतं वाटत की एवढा गोड दिसेल तिला, पण तिला घातल्यावरती खरंच खूप गोड दिसतो. ती इतकी गोड दिसती ना, म्हटलं चल तुला ड्रेस घालायचा. आणि तिला पण एवढा आनंद होतो ना की आई लगेच घाल मला तू, थोड्या वेळाने नको किंवा उद्या पण नको, मला लगेच घाल ना, कसा दिसतो मला बघू दे. तर चला तिला ड्रेस एकदा ट्राय करून बघते मी हा.
चल ठेवून दे. हम्म. हम्म? काय डान्स करणार? हं? हे असं असं. हम्म, छान छान. हे बघ, सुंदर सुंदर.
हिरवा घागरा ह्या वर्षी तरी तिला येतोय, मे बी पुढच्या वर्षी काही तिला येणार नाही आहे. ह्या वर्षी घालून तिची हौस करून घेऊयात आणि त्यानंतर मग काही रोज रोज घालू शकणार नाही, त्याच्यावर थोडंसं वर्क आहे आणि ते टोचल म्हणून. तर हे ड्रेस ठेवून दिले. आणि त्यानंतर ना एक ड्रेस आम्ही आणला होता, जवळजवळ दोन तीन महिने झाले असन तेव्हा एकदा ड्रेस आणला होता आम्ही तिला, आणि तो खूप आवडला होता. तो ब्लॅक कलरचा आणला होता, पण तिला ना ब्लॅक कलर थोडासा छोटा झाला. त्यानंतर आम्ही चेंज करून घ्यायला गेलो, म्हटलं यामध्ये सेम ब्लॅक कलर द्या मला, याचीच फक्त साईज मोठी द्या. पण त्यांच्याकडे काही तो नव्हता. त्यानंतर मग त्यांच्याकडे रेड कलर होता, तर हा रेड कलरचा त्यांनी दिला. पण यामध्ये पण त्यांच्याकडे काही याच्यापेक्षा थोडीशी छोटी साईज नव्हती, ही डायरेक्टच मोठी साईज होती. आता म्हटलं तिला दोन वर्ष तर काही हा ड्रेस येणार नाही, त्यामुळे तसाच ठेवला होता. पण दुसरा टी शर्ट वगैरे आहे रेड कलरचा, त्यापेक्षा मग हा ड्रेस उद्यासाठी घालूया. त्यामुळे म्हटलं चला तो पण लावून बघूयात तिला येतो का नाही. आणि त्याची तिथं ट्रायल चालू आहे. तुम्ही पण म्हटले असतील की काय या ड्रेसचे घेऊन बसले आहेत, पण कधीतरीच असे कपाटातले नवीन नवीन ड्रेसेस बाहेर निघतात किंवा कोणते ड्रेस आपल्याकडे आहेत किंवा नाही आहेत हे आपल्याला समजतं. त्यासाठीच म्हटलं चला आहेत तर हाऊस करून घेऊयात. तसं पण आपल्याशिवाय कोण करणार आहे त्यांची हाऊस. आणि आता नवीन ट्रेंड आहे, ट्रेंडनुसार पण वागलं पाहिजे.
चालेल ना. हा एक रेड ड्रेस आहे श्राऊचा, आम्ही आणला होता. थोडा मोठ्या साईजचा आहे, किती चोवीस साईजचा आहे, तसं तिला वीस साईजचा लागत असतो. तर म्हटलं चला उद्या त्याचं उद्घाटन करूया. छान दिसतोय, ती पण लावून बघतीये तर गोड दिसते ती यामध्ये. म्हटलं चला उद्या आहे ना तिला हा ड्रेस घालूया आपण मस्त गोड दिसत. नऊ दिवस आहे ना रोज छान छान नवीन ड्रेस घालूयात.
आता नऊ
मागच्या वेळेस पण ना तिला मी प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या कलरचा ड्रेस घातला होता नवरात्रीचा, आणि ती इतकी गोड दिसत होती ना, प्रत्येकाचे फोटो काढून पोस्ट केले होते इन्स्टाला. म्हटलं चला यावर्षी पण करूयात. आता ह्यावर्षी काही फोटो तर काढून नाही नाही ती डान्स करायचा म्हणते. हो छू डान्स करायचा म्हणते, पण डान्सला माझ्या काही ॲक्च्युली दुसरा मोबाईल नाही, दुसरा मोबाईल भैयाला दिलेला आहे. सो ती डान्स पण नाही करते, फोटो पण नाही काढून देते काही असं. म्हटलं चला ब्लॉगमध्ये तरी मस्त ड्रेस घालूयात तिला आणि रात्री नवरात्रीच्या तिथं नेऊयात. छान नवरात्र असतं इथं, म्हटलं चला तिथं पण तिला नेल्या जाईल. आणि डान्स पण करून तिथं डी जे वगैरे आहे, खूप छान पंडाल लावलेला आहे देवीचा. तर आज संध्याकाळी जाऊयात, तुमच्यासोबत पण शेअर करेल मी. ए श्रावा आतमध्ये हो, चल आतमध्ये हो, गॅलरीत नाही जाऊ, चल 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 लवकर आतमध्ये, इकडे इकडे ग बा. आणि खूप गोड दिसते ती व्हाईट टॉपवर. हे इकडे हाय कर ना, इकडं इकून इकून इकून. हाय गोड दिसते का म्हणावं मी तुझी चू? वाव छान आहे छान आहे. हाय आता मी कोथिंबीर निवडीत होते आणि श्राऊ पळू पळू आली, आई भेळ कुठे आहे, आई भेळ कुठे आहे. ती झोपली होती. बराच वेळचं मला बोर झालं, म्हटलं काय करावं काय करावं. बराच वेळ बसले आणि त्यानंतर म्हटलं चला आपली जी कोथिंबीर आहे ना ती जरा फ्रेश आहे तोपर्यंत निवडून घेऊयात. ती निवडायला लागले आणि ती डायरेक्ट हां पडली आणि ती डायरेक्ट पळत आली, म्हणते आई भेळ कुठे आहे, ए आई भेळ कुठं आहे.
आई बोलली.
म्हणजे ती पूर्ण झोपेत होती, झोपेतच ती पळत आली वाटतं आणि तिला समजलंच नाही का भेळ नव्हती तिच्याजवळ. मग आली आणि मांडीवर येऊन बसली. हो ना बाळा, तिला भेळ खूप आवडती, पण आम्ही तिचे भेळ लाडू बंद केले ना म्हणून तिला आठवण येते. कॉलमध्ये मग तिच्या आजी बाबाला किंवा अक्का अण्णाला म्हणत असती का भेळ शंपा आहे, लाडू शंपा आहे. हो ना राणी, भेळ शंपा का, भेळ शंपा सांग ना, लाडू आहे का, लाडू
चपा
शंपा, भेळ
बेचपा
दुधू
तमंडू चपा.
चपाती चप्पा चप्पा शंपा का आहे शंपा. तर ह्या तिच्या दोन चार गोष्टी आवडतीच्या आहे त्या संपल्या असं सांगतो आम्ही, त्यामुळं मग ती पण म्हणत असते का संपा. आणि आता झोपेतून उठलाय तर किती शिकून गेलाय तू. तुला काय खायचे आता बाळा, काय खायचं तुला आता? हा राणी, का खायचं? हे ऐ गोड गोड आहे, ऐ गोड गोड बाळले तू, लय गोड गोड बाळ. बाहेर इतका मुसळधार पाऊस चालू आहे ना की बस आता वाजले जवळजवळ फक्त सहा आणि पूर्ण अंधार झालाय लाईट शिवाय.
पिकाय आई पिकाय पिकाय.
आ पॅन्ट आहे हा, आणि लाईट शिवाय तर काहीच दिसत नाही घरामध्ये, इतका अंधार होऊन गेलाय. तर म्हटलं चला आता लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करूया, नाहीतर मग आज एवढ्या पावसामुळे लाईट गेली तर मग स्वयंपाक राहून जाईल. तर विचार केलाय का मेथीची भाजी आणि दुधी भोपळा करूयात. आणि याचा अजून झोपच झालेली नाहीये, याला पण काहीतरी खायला द्यावं लागल. हो ना राजा, पटपट स्वयंपाक करून घेते लाईट जायच्या आधी. तू रेनकोट का नव्हता न्याला पण?
एवढा ऊन पडलं होतं सकाळी, काय करणार आहे? ऑनलाईन झाली का? ऑनलाईन झाली का?
पण तू ओला झालाय असं दिसत नाही. अरे
आता दिसत ना, आता दिसत ना.
दिसतो दिसतो.
कपडे काढते चल, मी नाही कपडे बदलते आधी.
चल जा
ओले झाले पाहू दे. श्रावा दाखव. इकडेच काढ ना तिकडं. नाही झालं.
बाहेर काढ,
पडायचं बाई.
नाही पडायचं नाही पडायचा.
दर श्राव.
आज त्यांनी रेनकोट नेलेला होता त्यामुळे ते काही भिजले नाही, पण त्यांच्या बॅगचं कवर न्यायचं राहिलं होतं, तेवढी बॅग त्यांची भिजली होती. घरी आल्या आल्या त्यांनी बॅगमधलं सगळं सामान काढून ठेवलं आणि आता भैया आलाय, तर भैया मात्र पूर्ण भिजला कारण की तो रेनकोट न्यायचाच विसरला होता. तर इकडं माझा स्वयंपाक पण रेडी झाला आहे. आता आज स्वयंपाकामध्ये ना सोयाबीन बनवली. जेव्हा कधी ग्रेव्हीच्या भाज्या बनवते ना तेव्हा त्याच्यासोबत कोशिंबीर खूप छान लागते. आता कोशिंबीर बनवत होते तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण recipe शेअर करूयात.
एकदम छान लागते कोशिंबीर. तसं तर काकडी टोमॅटो आपलं काही खाल्ल्या जात नाही, त्यामुळं मग कोशिंबीरमध्ये टाकली ते सगळे खातात. आता एवढी कोशिंबीर ना आम्ही दोघा तिघांना एवढी आवडते ना की एवढी संपून जाते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत recipe शेअर करते. ग्रेव्हीच्या भाज्यासोबत आणि काळी भाजी केली ना त्यासोबत कोशिंबीर खूप छान लागते. तर त्याची recipe थोडक्यात सांगते तुम्हाला. कांदा, टोमॅटो आणि काकडी मी कट करून घेतली, त्यामध्ये थोडीशी साखर घातली आणि दही घातले. तुम्हाला जर जास्त आंबट लागत असेल तर दह्याची क्वांटिटी तुम्ही जास्त घालू शकता आणि साखर थोडी कमी घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा. हा थोडासा ओबडधोबड वाटलेला पाहिजे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी एका चमच्यामध्ये किंवा वाटीमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी जिरे, मोहरी आणि हिरवी मिरची घालायची. आता माझ्याकडे हिरवी नव्हती म्हणून मी लाल मिरची घातली आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आणि कढीपत्ता घालायचा. याला छान तडतडून द्यायचं आणि त्यानंतर गरमागरम आहे ना फोडणी त्यामध्ये ओतायची. आता यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला, पण मीठ जेव्हा तुम्ही कोशिंबीर खायला घेताल ना त्यावेळेस घालायचं, कारण की मीठ घातल्या घातल्या त्याला पाणी सुटतं आणि मग जास्त पातळ होती, त्यामुळं मीठ फक्त शेवटी घालायचं. आणि ही कोशिंबीर बनवून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि थोडीशी थंड झाल्यानंतर खाल्ली तरी पण एकदम टेस्टी लागते. तर माझी कोशिंबीर वगैरे रेडी झाली, स्वयंपाक पण रेडी झाला आहे. आता आम्ही मस्त जेवण करतो आणि तुम्हाला आहे ना शेवट एक छानसा डान्स बघायला भेटणार आहे, तर शेवटी डान्स बघायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.